तुम्ही कधी चिखलात खेळलात का? अनेक जण असेल ज्यांनी लहानपणी पावसात चिखलामध्ये उड्या मारल्या असेल, मज्जा केली असेल किंवा कोणाला चिखलात पडताना बघून खिखी हसले असतील. <laughs> पण विचार करा, तोच चिखल एक दिवस तुमचं गावच गिळून टाकतो. 17 जूनला इंडोनेशियाच्या पूर्व नुसा तेंगारा प्रांतात एक भयंकर ज्वालामुखी फुटला, Mount Lewotobi लाकी लाकी. आकाशात घनराखेचे ढग तयार झाले, राख 11 किलोमीटर उंच गेली, परिसरात दाट धुकं पसरलं. पण खरी भीती अजून आलीच नाहीये, कारण आता जर चुकून पाऊस पडला तर मग होऊ शकतो लाहर, म्हणजे चिखल. पण लाहर फक्त चिखल नाही, हे आहे लावा, राख आणि पावसाचं मिक्स झालेलं उकळतं धडधडणारं नदीसारखं पाणी, जे वाटेत येईल ते नेस्तनाबूत करतं. बघताना वाटतं अरे चिखल आहे, पळू, पण चिखलात पाय अडकतो आणि ती Boiling Mud River तुम्हाला खेचून घेऊन जाते. हा लाहर गावात घुसला की फक्त घरच नाही, लोकांची स्वप्न, आठवणी तर सोडाच, साधी हाडंही मिळत नाहीत. 1985 Colombia, Nevado Del Ruiz ज्वालामुखी फुटला आणि त्याच रात्री पावसात लाहर तयार झाला. 14 मीटर उंचीचा चिखलाचा पूर गावात घुसला. एका रात्री 23,000 लोक मारली गेली आणि शहराचा पत्ताच उरला नाही. लावा जळवत जातो, पण लाहर तो गिळतो आणि पाण्यासारखा दिसणारा हा चिखल तुम्हाला सटकून नेतो. लावाचा सोडा, ही लावा मिक्स चिखल रिव्हर आहे. नवीन भूताची सिरीज सुरू करायची असेल ना तर नाव ठेवा, Lahar Returns.